श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या मनाची अवस्था रोजच्या धावपळीत एखाद्या वादळासारखी असते. हे करू की नको, हे योग्य की अयोग्य, अशा असंख्य प्रश्नांचं जाळं आपल्या मनात सतत विणलं जात असतं. आयुष्यातील हेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी आजचा हा विषय अत्यंत खास आहे. बऱ्याचदा आपल्याला समजत नाही की संकटातून बाहेर कसं पडायचं किंवा योग्य निर्णय कसा घ्यायचा. अशा वेळी आपले श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला नक्कीच दिशा दाखवू शकतात. पण आपले प्रश्न स्वामींना नेमके कसे विचारायचे, जेणेकरून आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळेल आणि भविष्यातील संकट टळतील, हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. स्वामींना पूर्ण कल्पना असते की कोणत्या भक्ताला कधी आणि किती द्यायचं. आपण हट्टाने अनेक गोष्टी मागतो, घर, गाडी किंवा इतर सुखसोयी, पण स्वामी मात्र योग्य वेळ आल्याशिवाय काहीही देत नाहीत. कारण आपल्यासाठी काय हितकारक आहे हे केवळ त्यांनाच ठाऊक असतं. दैनंदिन जीवनात आपल्यासमोर अनेक पेच असतात. मी या मुलाखतीत यशस्वी होईल का? नवं घर किंवा गाडी घेण्याची हीच योग्य वेळ आहे का? कुणाला दिलेले उसने पैसे परत मिळतील का? सध्याची नोकरी सोडून दुसरीकडे प्रयत्न करावा का? परदेशात जाण्याची संधी मिळेल का? किंवा कुटुंबाचा विस्तार करावा का? अशा प्रत्येक वळणावर जेव्हा मन अस्वस्थ होतं, तेव्हा स्वामींवर विश्वास ठेवून योग्य मार्ग कसा शोधायचा हेच आपण आज पाहणार आहोत. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनशैलीत गोंधळ होणं ही एक सामान्य गोष्ट बनली आहे. पूर्वीचं आयुष्य काहीसं सोपं आणि संथ होतं, पण आता परिस्थिती बदलली आहे. आज प्रत्येक लहान मोठ्या पावलावर आपल्याला खूप विचार करूनच निर्णय घ्यावा लागतो. अशा कठीण प्रसंगी आपले स्वामी समर्थ महाराज आपल्याला आधार देतात आणि योग्य दिशा दाखवतात. स्वामींकडून एखाद्या विषयावर कौल कसा घ्यावा किंवा त्यांना आपले प्रश्न विचारून योग्य मार्गदर्शन कसं मिळवावं याची सविस्तर माहिती आपण या भागात घेणार आहोत. ही माहिती तुमच्या दैनंदिन जीवनातील अडचणी सोडवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. त्यामुळे हा विषय नीट समजून घ्या. आपल्या सगळ्यांचीच कधी ना कधी द्विधा मनस्थिती होते. आपण जे करतोय ते बरोबर आहे की नाही हे ठरवणं कठीण जातं. अशा वेळी आपल्याला कोणाच्या तरी मार्गदर्शनाची तीव्र गरज भासते. सहसा आपण आईवडिलांचा किंवा मोठ्यांचा सल्ला घेतो, पण एका ठराविक वयानंतर तेही म्हणतात, बाळा, आता तू स्वतःचे निर्णय स्वतः घे. त्यांनाही भीती असते की उद्या काही कमी जास्त झालं तर त्याचं खापर त्यांच्यावर फुटायला नको. शेवटी आयुष्यात असे काही टप्पे येतात जिथे आपल्याला आपलं भविष्य स्वतःच ठरवावं लागतं. जेव्हा कोणीही सोबत नसतं तेव्हा स्वामींचा कौल आपल्याला योग्य मार्ग दाखवू शकतो.
कधीकधी चुकीच्या निर्णयामुळे आयुष्यात समस्याचा डोंगर उभा राहतो. हे टाळण्यासाठीच आपल्या मनातील प्रश्नाची उत्तरं स्वामींकडून कशी मिळवायची याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचा प्रश्न कोणताही असो, ही चिठ्ठी पद्धत तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकते. सर्वात आधी दोन सारखे कागद घ्या. शक्यतो दोन्ही पांढरेच असावेत. कागदाची लांबी, रुंदी आणि रंग अगदी सारखा असावा. आपण लहानपणी खेळताना जशा खुणा करायचो तशी चिटिंग इथे करू नका. जर आपण स्वतःलाच फसवले तर स्वामींचा खरा कौल आपल्याला समजणार नाही. त्यामुळे दोन्ही कागद एकसारखेच असावेत याची खात्री करा. तुमच्या देवघरातील स्वामींची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. जर फोटो नसेल तर कॅलेंडरवरचा फोटो किंवा तुमच्या पाकिटातील छोटा फोटो असला तरी चालेल. मी नेहमी सांगतो की घरात स्वामींचा किमान एक छोटा फोटो तरी असावाच. शांतपणे मांडी घालून बसा आणि स्वामींचे स्मरण करा. आता दोन्ही कागदावर खालीलप्रमाणे मजकूर लिहा. दोन्ही कागदांच्या वरच्या बाजूला श्री स्वामी समर्थ लिहा. त्यानंतर तुमचा प्रश्न लिहा. उदाहरणार्थ, स्वामी, मी पाहिलेले हे घर बुक करू का? हे माझ्यासाठी योग्य आहे का? आता एका कागदावर प्रश्नाच्या खाली हो असं लिहा आणि दुसऱ्या कागदावर नाही असं लिहा. दोन्ही कागदावर तुमचा प्रश्न एकच असावा, फक्त एकावर होकार आणि दुसऱ्यावर नकार असेल. हे करत असताना मनात पूर्ण श्रद्धा आणि विश्वास असू द्या. भाषेचे बंधन नाही आणि एकाग्रता महत्त्वाची. अनेकांना प्रश्न पडतो की आम्ही इंग्लिशमध्ये लिहिलं तर चालेल का? तर नक्कीच, स्वामींना भाषेचं बंधन नसतं, त्यांना फक्त तुमच्या मनातील भाव समजतात. तुम्हाला ज्या भाषेत सोपं वाटेल त्या भाषेत लिहा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एका वेळी फक्त एकच प्रश्न विचारायचा. आपल्या इच्छांची मोठी यादी स्वामींसमोर ठेवू नका. एक प्रश्न, त्याची स्पष्टता आणि त्यावर पूर्ण श्रद्धा असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला स्वामींचा नामजप करायचा आहे. शक्य असल्यास अकरा माळी जप करा, नसेल तर किमान एक माळ एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. जर तुम्हाला जप करणं शक्य नसेल तर किमान पाच मिनिट डोळे मिटून शांत बसा. त्या पाच मिनिटात मनात दुसरे कोणतेही विचार, उदाहरणार्थ उत्तर काय येईल, माझं कसं होईल, आणू नका. तो वेळ फक्त स्वामींसाठी द्या. जप झाल्यावर स्वामींना मनापासून प्रार्थना करा, हे स्वामीराया, तुम्ही माझे माता पिता आहात. मी या प्रश्नावर अडकलो अडकले आहे आणि मला योग्य मार्ग सुचत नाही आहे. तुम्ही जो निर्णय द्याल तो मला शिरसावंद्य असेल. मला योग्य दिशा दाखवा. प्रार्थना केल्यावर त्या चिठ्ठ्या हलवून खाली टाका. तुम्ही स्वतः एक चिठ्ठी उचलू शकता किंवा घरातील लहान मुलाला उचलायला सांगू शकता.
जी चिठ्ठी येईल त्यातलं उत्तर वाचा. महत्त्वाची गोष्ट, निकालाचा स्वीकार. समजा उत्तर तुमच्या मनासारखं आलं, उदाहरणार्थ हो, तर आनंदच आहे. पण जर उत्तर नाही आलं तर मुळीच नाराज होऊ नका किंवा स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. जर स्वामींनी नाही म्हटलं असेल तर कदाचित त्या कामात पुढे जाऊन काहीही संकट असू शकतं, ज्यापासून स्वामी तुम्हाला वाचवत आहेत. किंवा असंही होऊ शकतं की स्वामींनी तुमच्यासाठी यापेक्षा काहीतरी उत्तम ठरवून ठेवलं असेल, ज्यासाठी तुम्हाला थोडा धीर धरावा लागेल. एकदाच कौल घ्या. अनेकांना सवय असते की मनासारखं उत्तर मिळेपर्यंत पुन्हा पुन्हा चिठ्ठ्या टाकतात, पण तसं करू नका. स्वामींनी एकदा दिलेला कौल हाच अंतिम समजा आणि त्यावर पूर्ण विश्वास ठेवा. तोच निर्णय तुमच्या भविष्यासाठी हिताचा असेल. लक्षात ठेवा, स्वामी जे काही करतात ते अतिशय विचारपूर्वक करतात. कोणाला कधी आणि काय द्यायचं याचं गणित त्यांच्याकडे तयार असतं. त्यामुळे हा कौल चुकला का असं संशय मनात कधीही आणू नका. मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगतो त्यातील नव्वद ते पंच्याण्णव टक्के गोष्टी मी स्वतः अनुभवल्या आहेत. जेव्हा कधी मी आणि माझी मिसेस एखाद्या मोठ्या निर्णयाबाबत अडकलो असेल तेव्हा आम्ही स्वामींनाच कौल लावतो. आमच्या घर घेण्याच्या निर्णयापासून ते अनेक अनपेक्षित प्रसंगापर्यंत स्वामींनी दिलेला शब्द नेहमीच खरा आणि हिताचा ठरला आहे. जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर मुळीच खचून जाऊ नका. उलट असा विचार करा की स्वामींनी तुम्हाला एखाद्या मोठ्या संकटातून वाचवलं आहे. कधीकधी आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, कारण स्वामींना आपल्यासाठी काहीतरी त्याहूनही श्रेष्ठ घडवायचं असतं. त्यांचा प्रत्येक निर्णय हा तुमच्या भविष्यातील सुरक्षिततेचा आधार असतो. अनेकांना वाटतं की मी तर स्वामींची कोणतीच सेवा करत नाही, मग मला अनुभव येईल का? तर माझं तुम्हाला सांगणं आहे की इतकं मोठं आयुष्य आपण त्यांच्या भरोश्यावर जगतो, मग दिवसातले पाच मिनिट त्यांना का देऊ नये? जर तुम्हाला मोठी नित्यसेवा, स्वामी चरित्राचे तीन अध्याय, अकरा माळी जप, तारक मंत्र करणं शक्य नसेल तर किमान एक माळ जप तरी नक्की करा. माळ नसेल तर बोटावर मोजा किंवा जप काउंटर वापरा, पण नामस्मरण करा. नामस्मरणात जी शक्ती आहे ती कशातच नाही. थोडक्यात सांगायचं तर आयुष्याच्या कोणत्याही वळणावर जेव्हा तुम्ही एकटे पडाल किंवा निर्णय घेणं कठीण होईल तेव्हा स्वामींना साकडं घाला. ते तुम्हाला कधीच निराश करणार नाही. हा उपाय श्रद्धेने करून बघा, तुम्हाला शंभर टक्के सकारात्मक अनुभव येतील. ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजूंना शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.